नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अशा प्रकारचं patch work कसं करायचं हे अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. हे असं patch work आपण आपल्याकडे जे ब्लाऊज पीस किंवा कुर्ती शिवून उरलेले तुकडे असतात त्यापासून करू शकतो. आणि कोणतंही patch work करायचं एक टेक्निक असतं मैत्रिणींनो, तर तेच टेक्निक आज आपण सोप्या पद्धतीने बघणार आहोत. यापूर्वी आपल्या Kallakalpana चॅनलवर मी पॅचवर्कचे 2-3 प्रकार दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. असे patch work करून आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवू शकतो, जसं की पर्स, बॅग, टेबल रनर, बाळासाठी दुपटं. आणि अशा पॅचवर्कच्या वस्तूंना बाजारामध्ये भरपूर मागणीही आहे. चला तर मग बघूया तसं एक पॅचवर्कचं सुंदर डिझाईन कसं करायचं ते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. आता असं हे patch work आपण डायरेक्ट कापडावरही करू शकतो किंवा स्वतंत्र patch work करून त्याचा एक वेगळाच पॅच करून आपल्याला हवी तशी वस्तू बनवू शकतो, जसं की पर्स, बॅग, पिलो कवर किंवा टेबल रनर. आता इथे मी एक कापडाचा तुकडा घेतलेला आहे साधारण 10 बाय 10 इंचाचा, आणि त्यावरच मी आता सेपरेट असं हे patch work करणार आहे. त्यासाठी इथं मी 3 बाय 3 इंचाचा एक छोटासा तुकडा निवडलेला आहे. आता या तुकड्याला आपल्याला पंचकोनी आकार द्यायचा आहे, म्हणजे बरोबर या तुकड्याला 5 कोन निघाले पाहिजे, त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही, या तुकड्याला मी अशा पद्धतीने कट करत आहे की या तुकड्याच्या बरोबर आपल्याला 5 बाजू तयार होतील आणि 5 कोन तयार होतील. आता इथं तुम्हाला जशी डिझाईन लहान मोठ्या साईजची हवी आहे त्याप्रमाणे हा तुकडा तुम्ही निवडायचा आहे, म्हणजे 2 बाय 2 इंचाचा किंवा 4 बाय 4 इंचाचा. खाली जो बेस म्हणून मोठ्या आकाराचा तुकडा घेतलेला आहे तो कापडाचा तुकडा थोडासा जाडसर बघून घ्यायचा आहे. आता हा पंचकोनी कट केलेला तुकडा मी या कापडाच्या बरोबर मध्यभागी टाचणीने फिक्स केला आहे आणि त्याच्या कोणत्याही एका बाजूला साधारण 2 इंचाची पट्टी मी इथं जॉईन करून घेतली आहे. आता इथे टीप दिल्यानंतर बरोबर एका बाजूच्या सरळ रेषेमध्ये इथं कात्रीने कट करून घ्यायचा आहे. आता हा तुकडा कट केल्यानंतर दुसऱ्या रंगाचा कापडाचा तुकडा घ्यायचा आहे. इथे एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे हे सर्व कापडाचे तुकडे वेगवेगळ्या रंगाचे निवडायचे आहेत. आता आपण जिथं कट केला आहे बरोबर त्या बाजूलाच आपल्याला हा दुसरा तुकडा जोडून घ्यायचा आहे. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी म्हणजे या सर्व तुकड्यांची रुंदी साधारण 2 ते 2.5 इंच इतकीच घ्यायची आहे. तिसराही तुकडा इथे मी टीप देऊन जोडून घेतला आहे. आता हा तुकडा इथे मी टाचणी लावून फिक्स करून घेते, म्हणजे सरकणार नाही. आता हा तुकडा जोडल्यानंतर बरोबर घड्याळच्या दिशेने फिरतं त्या दिशेतच आपल्याला ही बाजू कट करून घ्यायची आहे आणि याच दिशेला आपल्याला दुसरा वेगळा तुकडा घेऊन जॉईन करून घ्यायचा आहे. इथं तुम्ही लक्षपूर्वक बघू शकता की मी सर्व तुकडे कशा पद्धतीने एकाच दिशेने जोडत आहे. आता इथं पुढे मी साधारण 2-2.5 इंच मापाची एक पट्टी घेतली आहे वेगळ्या रंगाची आणि इथं टीप देऊन जोडून घेते. इथं लक्षपूर्वक बघू शकता तुम्ही, इथं जो पहिला तुकडा आहे त्या तुकड्याच्या मापामध्येच मी दुसरी पट्टी जोडून घेत आहे. आता ही पट्टी पलटी करून इथं आपल्याला टाचणीने फिक्स करून घ्यायचं आहे आणि हा जो पहिला तुकडा आहे म्हणजे पिवळ्या रंगाचा त्याच्या अगदी बरोबर रेषेमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ही पट्टी कट करून घ्यायची आहे. आता ही पट्टी कट केल्यानंतर मी थोडासा मोठ्या आकाराचा एक तुकडा घेतलेला आहे आता जरी इथं मी मोठ्या आकाराचा तुकडा घेतला आहे, परंतु याला मी साधारण 2 इंच रुंदीमध्येच कटिंग करणार आहे. इथं लक्षपूर्वक तुम्ही बघू शकता, हा कपडा मी पलटी करून इथं टाचणीने फिक्स केला आहे आणि इथं साधारण मी अगदी रेषेतच कट करणार आहे आणि 2 इंच या मापातच कटिंग करणार आहे. इथं बरोबर एल शेपमध्ये हा कापडाचा तुकडा कट करायचा आहे आणि प्रत्येक तुकड्याच्या शेजारी वेगळा रंग येईल असं लक्षात घ्यायचं आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे हे कापडाचे तुकडे निवडताना सर्व तुकडे मी कॉटनच्याच कापडाचे घेतलेले आहेत. समजा इथं तुम्ही कॉटनचा एक कपडा घेतला किंवा त्याच्या शेजारी दुसरा सॅटिनचा तुकडा जोडला किंवा त्याच्या शेजारी दुसरा पॉलिस्टरचा जोडला, तर ते मग जे patch work तयार होतं ते दिसायला एवढं आकर्षक दिसत नाही. म्हणून शक्यतो तुम्ही कापड निवडताना कापडाचा पोत एकसारखा असेल असं बघायचं आहे. आणि असं patch work करताना या कापडांची रंगसंगती फार महत्त्वाची असते मैत्रिणींनो. म्हणजे असं हे कापडाची रंगसंगती करण्याचं ज्ञान माझं थोडंसं कमीच आहे, परंतु रंगसंगतीचा चार्ट असलेला माझ्याकडे एक फोटो आहे आणि त्यानुसारच मग मी अशी रंगसंगती करण्याचा प्रयत्न करते. आताही माझ्याकडे patch work करण्यासाठी जास्त कापडाचे वेगवेगळ्या रंगाचे तुकडे नव्हते, परंतु मला ही अर्जंट ऑर्डर आल्यामुळे ही पूर्ण करायची होती. मग माझ्याकडे जे काही कापडाचे तुकडे शिल्लक होते त्यातूनच मग असे patch work करण्याचा प्रयत्न केला आहे. आता एका पाठोपाठ मी हे छोटे छोटे तुकडे एकमेकांशेजारी जोडून घेत आहे आणि ज्याप्रमाणे घड्याळाचे काटे फिरतात त्याच एकाच दिशेने हे सर्व कापडाचे तुकडे मी एकमेकांना जोडत आहे. असं हे patch work करताना तुम्ही पट्टीचा वापर करा किंवा खडूने व्यवस्थित रेषा आखून मग कापडाचं कटिंग करा. असं केल्याने हे patch work अगदी सुंदर आणि बरोबर फिनिशिंगमध्ये तयार होणार आहे. किंवा तुम्हाला या कामाचा सराव असेल तर तुम्ही मग असंच रँडमली हे कापडाचं कटिंग करून patch work पूर्ण करू शकता. अशा पॅचवर्कचे आणखी काही प्रकार तुम्हाला पाहायचे असतील तर ते मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये नक्कीच मी असे वेगवेगळे पॅचवर्कचे प्रकार तुम्हाला करून दाखवेल. आणि तुम्हाला असं patch work करायला आवडत असेल किंवा तुम्ही असं पॅचवर्कच्या काही वस्तू बनवत असाल तर त्याचे फोटो तुम्ही माझ्या इन्स्टा आयडीवर पाठवू शकता. आता जवळपास आपला हा पॅच तयार होत आलेला आहे. हा जो खालचा बेस आहे चौकोनी, पूर्ण त्याच्या कडेपर्यंत असं patch work करायचं आहे. इथे मध्ये थोडासा कॅमेरा बंद राहिल्यामुळे याच्या शेवटपर्यंतचं patch work मी तुम्हाला दाखवू शकले नाही. पूर्ण हे चौकोन भरून patch work करायचं आहे आणि पूर्ण या चौकोनी तुकड्याला patch work करून झाल्यानंतर याच्या चारही बाजूंना मी असं पायपिंग करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, या तुकड्याच्या चारही बाजूंना मी 2 इंचाची पट्टी घेऊन असं पायपिंग केलेलं आहे. आता हा जो तयार झालेला पॅच आहे हा पॅच आपल्याला या शॉपिंग बॅगला जोडायचा आहे. खरं तर हा तयार झालेला पॅच ही पिशवी शिवण्या अगोदरच या पिशवीच्या एका तुकड्याला जोडायला पाहिजे होता, परंतु या पिशवीला एका बाजूने patch work केल्यानंतर त्या ताईंना मी या पिशवीचा फोटो पाठवला आणि मग त्यांनी सांगितलं की मला पिशवीच्या दुसऱ्या बाजूलाही patch work करून हवं आहे. त्यासाठी मग हा एक वेगळा मी सेपरेट पॅचवर्कचा तुकडा तयार केलेला आहे आणि हा तुकडा मी या पिशवीला शिवून घेणार आहे किंवा जोडून घेणार आहे. आता अशा पॅचवर्कचं वैशिष्ट्य म्हणजे असं हे patch work आपण डायरेक्ट कापडावरही करू शकतो. असं आपल्याला वेगळा पॅच करून घ्यायची काही गरज नाही आहे. आपल्याला समजा जी वस्तू शिवायची आहे म्हणजे पिशवी शिवायची आहे किंवा पिलो कवर शिवायची आहे तर आपण असं त्या कव्हरच्या डायरेक्ट कापडावरच असं patch work करून घ्यायचं आणि मग ती वस्तू बनवायची. आता तयार झालेला पॅच मी पिशवीच्या बरोबर मध्यभागी ठेवून चारही बाजूनी सारखं अंतर ठेवून इथे या पॅचला चौकोनी टीप देत आहे. आणि अशी बाजूने टीप देऊन झाल्यानंतर या पॅचच्या मध्यभागी आपल्याला एक टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे हा पॅच आपला पिशवीला छान जोडला जाईल. आता असा हा पॅच पिशवी तयार झाल्यानंतर जोडायला थोडंसं अवघड जात आहे, म्हणजे कदाचित आपल्याला या पिशवीचा बंद वगैरे किंवा दुसरी बाजू या पॅचची खाली अडकली जाऊ शकते. हे काम आता व्यवस्थित जपूनच करावं लागणार आहे. पण आता काय करणार, या ताई नेहमीच माझ्या कस्टमर आहे आणि त्या माझ्याकडून असे नेहमीच पॅचवर्कच्या पिशव्या घेत असतात, तेव्हा त्यांना त्यांच्या मागणीनुसार मी या पिशवीला दोन्हीकडूनही patch work करून दिलेला आहे. आता इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिलाच आहे तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो. तुमच्या एक लाईकमुळे मला मग नवीन काम करायला छान ऊर्जा मिळते आणि तुमच्याशी असे वेगवेगळे व्हिडिओ शेअर करायलाही मग मला आवडतं. आपले व्हिडिओ पाहिले जातात परंतु चॅनलला सबस्क्राईब केलं जात नाही, तर प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून टाका मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे. आपल्या Kallakalpana चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आहेत, जसं की पर्सला चेन कशी जोडावी, चेनमध्ये रनर कसे टाकावे किंवा बॅगला बेस कसे द्यावे, किंवा आपल्या चॅनलवर hand purse, side purse, shopping bag, बटवे असे भरपूर व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो. ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुम्ही जर शिवणकाम करत असाल आणि त्याविषयी जर तुम्हाला काही साहित्य खरेदी करायचं असेल, म्हणजे जसं की कात्री, कटर, टीप उसवायची सुई किंवा इतरही शिवणकामाविषयीची काही वस्तू तुम्हाला खरेदी करायची असतील तर तुम्ही आपल्या चॅनलवरील दिलेल्या लिंकवरून खरेदी करू शकता. किंवा काही प्रॉडक्ट मी व्हिडिओमध्ये टॅग केलेले आहेत त्यावरही क्लिक करून तुम्ही काही वस्तू मागवू शकता किंवा खरेदी करू शकता. आता अशा प्रकारे हा पॅच मी पिशवीला टीप देऊन पक्का करून घेतला आहे आणि या पॅचच्या मध्यभागी इथं मी एकदा दोनदा टीप देऊन छान पक्का करून घेतला आहे. आता ही व्हिडिओमध्ये तुम्हाला जी पिशवी दिसत आहे ही पिशवी मी बॉक्स पट्टीची शिवलेली आहे, म्हणजे या पिशवीला मी बाजूने अशी पट्टी शिवलेली आहे आणि ही पट्टी अशी जोडल्यामुळे या पिशवीला भरपूर स्पेस तयार झालेली आहे. ही पिशवी कशी शिवली आहे तुम्हाला जर पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे पॅचवर्कचं डिझाईनही कसं झालं आहे हेही नक्की सांगा. बघू शकता तुम्ही या पिशवीच्या या मागच्या बाजूला मी असं patch work केलेलं आहे आणि याही पॅचवर्कच्या डिझाईनचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आपल्या यूट्यूब चॅनलप्रमाणेच माझे Instagram आणि Facebook अकाउंटही आहे, तिथेही तुम्ही मला फॉलो करून सपोर्ट करू शकता. मला तर हे डिझाईन खूपच आवडलेलं आहे. तुम्हाला हे डिझाईन कसं वाटलं हे नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला सांगा, म्हणजे माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत ते मला कळेल. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा. धन्यवाद.